नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा असा आलू पराठा कसा बनवायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग वेळ न लावता पटापट रेसिपीला सुरू करूया.
आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ, मी हे पीठ अगोदर चाळून घेतलेलं आहे.
त्यामध्ये आपण थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपात्या बनवण्यासाठी पीठ मळतो तसंच आपल्याला इथे हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथे अशा पद्धतीचे हे पीठ मळून घेतलेलं आहे. ते 15 ते 20 मिनिटे हे पीठ झाकून ठेवूया. वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. तर मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आपल्याला थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, आपल्याला हे कोरडंच बारीक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं मी हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे. एक मोठ्या साईजचा आलू मी इथे उकडून त्याच्यावरचे साल काढून घेतलेले आहे. तर हे आपण आता किसणीच्या साहाय्याने किसून घेऊ. तुम्ही मॅश करून पण घेऊ शकता. तर यामध्येच आपण हे आता वाटून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेऊया. अर्धा चमच हळद, अर्धा चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर, याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. पिठाचा गोळा घेऊ. पीठ लावून घेऊ. अशा पद्धतीने हाताच्या सहाय्याने आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. जसं आपण पुरण भरण्यासाठी बनवतो तशाच पद्धतीने इथे बनवून घ्यायची आहे. हे बनवून घेतलेला गोळा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. अशा पद्धतीने दाबून हे बंद करून घेऊ.
दोन्ही साईडनं पीठ लावून घेऊ आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण सारण दाबून घ्यायचं आहे. सगळीकडे पसरल्या जातं सारण असं केल्याने. पोळपाटावरती पीठ थोडंसं आणि हे अशा पद्धतीने ठेवून घेऊ आणि लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आलू पराठा जाडच असतो जास्त, पण आपल्याला पातळ लाटायचं नाही. आता आपण भाजून घेऊ. तावा मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवला होता. थोडंसं तेल आणि बनवून घेतलेला आलू पराठा यावर टाकून घेऊ, पलटून घेऊ. थोडंसं तेल लावू. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण लावू शकता. दोन्ही साईडनं छान पराठा भाजून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता आलू पराठा बनवून तयार आहे. याच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.